नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या आपल्या या आपलं महानगर या स्पेशल पॉडकास्ट कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण करत आहोत. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्यासोबत उपस्थित आहेत ज्योती पाटील, ज्या तन्वी फाउंडेशनच्या अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दिव्याच्या शहर संघटिका देखील आहेत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे तुमचं आमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, एक समाजसेविका आहात आणि त्याचबरोबर तुम्ही आता राजकारणात देखील पदार्पण केलेलं आहे. काय सांगाल तुमच्या प्रवासाबद्दल? एकतर तुम्ही समाजसेविका होण्याचं स्वप्न कधीपासून पाहिलं किंवा कधीपासून तुम्ही कार्यरत आहात यात, याबद्दल आम्हाला सांगा.
मी तन्वी फाउंडेशनची सुरुवात 2014मध्ये सुरू केली.
तन्वी फाउंडेशन नेमकं काय आम्हाला हे आधी सांगा.
तन्वी फाउंडेशन हा खरं तर महिलांसाठी हक्काचा आम्ही व्यासपीठ उभारलेला आहे, जेणेकरून महिलांना ज्या आर्थिक अडचणीला सामोरं जावं लागतं त्याच्यासाठी तन्वी फाउंडेशनची स्थापना केलेली आहे.
हं,
आणि तन्वी फाउंडेशनमध्ये बचत गट आहेत. बचत गट खूप मोठ्या प्रमाणात चालतो.
हं,
1,500 ते 2,000चे सदस्य आमच्या ह्याच्यात आहेत. आणि तन्वी फाउंडेशनचं एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचं आज बघता बघता इतक्या वर्षात तो वटवृक्ष झालेला आहे.
हं. नक्कीच. महिलांसाठी काम करता म्हणजे नेमकं काय करता? म्हणजे अशा कुठल्या महिलांना तुम्ही सक्षम करायचा हे करता किंवा कशाप्रकारे तुम्ही त्यांना सक्षम करता?
तन्वी फाउंडेशनमध्ये महिला, मुली, विद्यार्थी यांचा सर्वांचा समावेश आहे.
अच्छा.
आणि त्यांना ज्या पद्धतीने अडचण सामोरी जाते त्याचा आम्ही निवारण तन्वी फाउंडेशनच्या माध्यमातून करतो.
कुठल्या प्रकारच्या अडचणींचं असं?
तन्वी फाउंडेशनमध्ये महिलांना आम्ही लघुउद्योग सुरू केलेले आहेत.
बरं. हं.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात ज्या काही अडचणी असतील, फीच्या समस्या असतील, त्याही तन्वी फाउंडेशनच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हं. म्हणजे तुम्ही विद्यार्थी जे म्हणताय, त्याच्यामध्ये फक्त मुली असतात की सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आहे ही?
सर्व विद्यार्थ्यांसाठी.
अच्छा. तन्वी फाउंडेशनची सुरुवात कुठून झाली?
तन्वी फाउंडेशनची सुरुवात 2014पासून झाली.
2014 पासून. आणि तुम्ही जसं म्हणताय की हे तुम्ही रोपटं लावलं होतं, त्याचं वटवृक्ष झालं. साधारण किती महिला आहेत तुमच्यासोबत या संघटनेत, या फाउंडेशनमध्ये?
सुरुवातीला 2014मध्ये 20 महिलांचा आम्ही गट स्थापन केला. 20 महिलांचा गट स्थापन करता करता महिला जोडल्या गेल्या. त्याच्या माध्यमातून आम्ही कार्यक्रम लावले. तर महिला दिनाच्या निमित्त आम्ही मोठ्या प्रमाणात कार्यक्रमही लावतो आणि दिव्यातील सर्व जनतेला आम्ही आवाहन करतो आणि या कार्यक्रमात महिला येतात. दिव्याच्या प्रमाणे आता आमचं धोरण बाहेरही गेले, म्हणजे ठाणा, अंबरनाथ, कर्जत.
हं.
आम्ही दिव्यापुरता मर्यादित राहिलेलो नाही आहे.
हं.
आमचं तन्वी फाउंडेशन नाव हे बाहेरही गेलेलं आहे.
बरं. तुम्ही तन्वी फाउंडेशनची सुरुवात करावी असं तुम्हाला केव्हा वाटलं आणि का वाटलं?
तन्वी फाउंडेशनची सुरुवात आम्ही बचत गटच्या माध्यमातून केली. बचत गटच्या माध्यमातून करता करता आमचे सदस्य वाढले आणि त्याचे एक छोट्याशा बँकेत रूपांतर झालेलं आहे. आज आमची पतसंस्था ही तन्वी फाउंडेशनच्या तन्वी महिला सहकारी पतसंस्था या माध्यमातून चालते.
हो, पण त्यावेळेस तुम्हाला असं का वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी करायला हवं? हा एक पॉइंट येतो आपल्याला ज्यावेळेस आपल्याला ही जाणीव होते की आपण असं काहीतरी करायला हवं. हा कुठला मोमेंट होता ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं?
मी तन्वी फाउंडेशन चालवताना, मी समाजकार्य करताना मला महिला अनेक प्रश्न घेऊन आल्यात.
हं.
मग त्याची ओढ मला राजकारणात लागली. मग राजकारणात पाऊल टाकलं, त्याच्यानंतर महिलांचे अनेक प्रश्न उद्भवले, महिलांना अडीअडचणी आल्यात, मग त्या कशा सोडवायचा, त्याचं माध्यम कोणतं पकडायचं, सर्वच समस्या काय याच्यातून सुटत नाही.
हं. बरोबर आहे. हं.
त्याच्यामुळे आम्ही महिलांना जी अडचण समोर आली त्याचं आम्ही निवारण करत गेलो.
तुमच्या परिवारात हा जो तुम्ही पिढ्यानपिढ्या समाजकारणात आहात की तुम्ही स्वतः पायंडा घातलाय तुमच्या घरात?
मला समाजकारणात माझ्या मिस्टरांचा मूलभूत पाया आहे. त्यांनी मला पहिला पुढे हे केलं आणि त्यांच्या माध्यमातून मी चालू आले आणि त्याच्यानंतर माझे भाऊ झाले, आई वडील झाले, यांचा सर्वांचा सपोर्ट आहे.
हं. बरं, तुम्ही जसं म्हणालात की तन्वी फाउंडेशन तुम्ही चालवत होतात आणि समाजकारणात तुम्ही आधीपासूनच कार्यरत होता. मात्र राजकारणात देखील आपण यायला हवं असं का वाटलं आणि केव्हा वाटलं?
दिवा शहरामध्ये अशा महिलांना अनेक प्रश्न आहेत, ते भेडसावतात, त्याचं निवारण होत नाही. नगरसेवक आले, त्याच्यात महिलाही आहेत, पण त्या पद्धतीने प्रश्न सोडवले गेले नाही. मी एक एक प्रश्न घेऊन पुढे मी महापालिकेच्या समोर किंवा इथे आपलं पोलीस स्टेशनची गरज किंवा महिलांना आर्थिकदृष्ट्या गुंतवणूक झालं, छोटा मोठ्या व्यवसायासाठी लघुउद्योग भांडवल, या प्रत्येक प्रश्नाचं मी निवारण करत आले.
हं. आणि त्यानंतर तुम्हाला महिलांचा कशा प्रकारे प्रतिसाद तुम्हाला त्यावेळेस मिळाला ज्यावेळेस तुम्ही याची सुरुवात केली होती आणि आत्ता देखील त्यांचा कसा प्रकारे प्रतिसाद आहे तुम्हाला?
आधीही महिला माझ्यावर विश्वास ठेवून चालल्या होत्या ना, आताही त्याचं रूपांतर खूप मोठ्या प्रमाणात झाले, त्याची मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही.
हं. हं. नक्कीच. तुम्ही जसं म्हणालात की महिलांचे प्रश्न सुरक्षेच्या दृष्टीने देखील महिलांचे प्रश्न सोडवले जातात का या दिवा शहरात किंवा तुम्ही या गोष्टी सोडवता का?
हो, म्हणजे महिलांना ज्या अडचणी येतात, बराच इथे नोकरदार वर्ग आहे, कामगार वर्ग आहे, ते बाहेर दिव्यातून बाहेर अपडेट म्हणजे कामासाठी जातात, येताना रात्रीचा प्रवास आहे किंवा कोणाला कुठे काही वाद निर्माण झाले, छेडछाडी झाली, ते अशा बऱ्याच प्रश्नाचं मी निवारण करते.
हं. नक्की. तुम्ही जेव्हा राजकारणात आलात समाजकारणातून, त्यावेळेस तुम्ही सर्वात पहिला कुठला प्रश्न सोडवला जो मोठा प्रश्न होता इथल्या नागरिकांसाठी?
इथली सर्वात मोठी समस्या ही पाण्याची समस्या आहे.
अच्छा.
अनेक आंदोलन मी केले, पत्रव्यवहार केले आणि त्या पद्धतीने मी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे.
हं. पण मग दिवा शहरात पाण्याची समस्या केव्हापासून आहे आणि नेमकी काय तक्रार आहे इथे? म्हणजे दूषित पाणी आहे की पाणीच येत नाही की काय नेमकं नेमकं?
दूषित पाणी नाही, मेन म्हणजे पाण्याचा जो MLT आम्हाला दिलेला आहे ती महानगरपालिका, इथले सत्ताधारी झाले, आमदार झाले, खासदार झाले, नगरसेवक सांगतात, प्रत्येक वेळी काहीतरी आलं तर त्यांचा MLT हा 2-5% वाढलेला असतो, पण मुळात दिवा शहरातल्या नागरिकांना असं पाणी मिळत नाही.
हं.
आजची परिस्थिती तर असे कोट्यावधी निधी या पाण्यासाठी आलेला आहे, परंतु नागरिकांना या पाण्यासाठी वनवन फिरावं लागतो.
हां.
जे मागास वर्गीय लोक आहेत, जे 15-20 हजारात काम करतात, त्यांना महिन्याला 3,000चं पाणी विकत घ्यावं लागतं.
हां.
मग त्यावेळी घर कसं चालवायचं?
अच्छा.
आणि आमच्या इथे 2 पाण्याचे जलकुंभ उभारले आहेत, गेल्या अनेक वर्षापासून जे जलकुंभ आहेत, परंतु त्या जलकुंभातून आम्हाला एक थेंबही पाणी मिळत नाही. मग हे जलकुंभ उभारले कशासाठी? आत्ताच मध्यंतरी मी त्यांचं श्राद्ध घातलं, त्यांची त्या टाक्यांची गिनीज बुकमध्ये नोंद करावी असं मी प्रशासनाला आवाहन केलं आहे.
आपण नेमकं हा जो प्रॉब्लेम जो आहे किंवा हा जो त्रास, ह्या ज्या समस्या होत्या, याच्याबद्दलची तक्रार तुम्ही केली होती का त्यांना आणि त्यावर त्यांचं काय उत्तर होतं नगरपालिकेचं?
अनेक वेळा मी पत्रव्यवहार केले, RTR मागितले की या पाण्याच्यासाठी तुम्हाला किती खर्च निधीमधून झाला आहे आणि या निधीतून तुम्ही कोणत्या प्रकारे काम केलेले आहे, कोणत्या प्रकारे पाण्याच्या टाक्या किंवा ज्या आतमध्ये लोकांना सबलाईनी पाहिजेत त्या टाकण्यात आल्या, पण यातली कोणतीही माहिती आम्हाला महानगरपालिका देत नाही, कारण तर अधिकाऱ्यांचे याच्यात काय साटेलोटे असतील.
निधी. हं. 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 ताई मला सांगा आता आरोग्याचं म्हणजे महिलांचा सामाजिक दृष्टिकोनातून बघितलं तर महिलांचे प्रश्न आला तर म्हणजे महिलांच्या अनेक समस्या असतात, ज्याच्यामध्ये बऱ्याचदा आरोग्याचा प्रश्नही असतो. तर त्यांच्या आरोग्याच्या प्रश्नावरही तुम्ही काही काम केलंय का?
हो, आरोग्याचा प्रश्नही इथे दिवा शहरात खूप गंभीर आहे. 5 ते 6 लाख लोकसंख्या आहे आमची, मात्र ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आम्ही जो कर भरतो त्याप्रमाणे आम्हाला नागरी सुविधा मिळत नाही.
हं.
ठाण्याला नागरी सुविधा मिळतात पण दिवा शहराला का मिळत नाही? आमच्या दिवा शहराला यावी कायम वंचित ठेवलेलं आहे आणि दिव्यात हॉस्पिटल नाही आहे, त्याच्यामुळे ज्या गर्भवती स्त्रिया असतील, मुलं असतील किंवा आजारी काही आणखीन काही पेशंट असतील तर त्यांना आम्हाला डोंबिवली, कलवा किंवा मुंबईपर्यंत धाव घ्यावी लागते आणि इथून किलोमीटर हा अंतर खूप आहे आणि त्याच्यात रस्तेही चांगले नाही आहेत.
हं.
एखादी तशीच महिला आता इनकेस मध्यंतरी मला आलं होतं कलवा हॉस्पिटलला, ती चेकअप करायला गेली होती.
हं.
चेकअप करताना डॉक्टरांच्या माध्यमातून तिला असं करण्यात तुमचं बाल दगावलेलं आहे. तिला त्यावेळी असे 2-3 तास तिथेच ठेवण्यात आले, तिच्यावर कोणतेही उपचार करण्यात आले नाही. मग नातेवाईकांनी मला कॉन्टॅक्ट केला, माझ्याकडून काय सहकार्य होईल त्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आमच्या दिवा शहरात छोटे छोटे आरोग्य केंद्र त्यावेळी दिलेले आहेत, पण तिथे ताप, थंडी, सर्दी याच्या व्यतिरिक्त कोणत्याही आजारावर उपचार होत नाही. आणि एक आरोग्य केंद्र आमच्या म्हात्रे गेटला दिलेलं आहे, त्याच्यात तर नागरिक जातात, परंतु तिथे ज्येष्ठ नागरिक आहेत, वयोवृद्ध आहेत, मुलं आहेत, लहान मुलं, गर्भवती स्त्री आहेत, तिथे जातात, पण तिथे पाण्याची सोय त्यांना नाही आहे का तिथे बसू शकतो माणूस 10 मिनटं. आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलात म्हणजे लगेच तुम्हाला आतमध्ये घेतील असा काही प्रकार नाही, तुमचा अर्धा तास, 1 तास जो काही जाईल, हां, पण त्यांना बसण्याची सोय नाही ना पिण्याच्या पाण्याची सोय नाही.
फॉर्मॅलिटीज करण्यात घेतात.
मग ही महानगरपालिका करते काय?
जसं राजकारणात तुम्ही आहात आता सध्या, तर मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून देखील तुम्ही त्यांना मदत करता असं मी ऐकलंय. आणि त्याचबरोबर तुम्ही वेगवेगळ्या समस्या देखील इतरांच्या सोडवता. आता तुम्ही जसं आरोग्य व्यवस्थेचं सांगितलं की कशा प्रकारे इथे दुरावस्था आहे. नेमकं शैक्षणिक दृष्टिकोनातून देखील तुम्ही कशा प्रकारे प्रश्न सोडवता?
शैक्षणिकदृष्ट्याही बघायला गेलं तर लोकसंख्या त्याच मानाने आहे, परंतु महानगरपालिकेच्या शाळा वाढवायला पाहिजे होत्या लोकसंख्येच्या दृष्टीने.
हं,
इथे अवघ्या 4 शाळा आहेत आणि त्यांचे वर्गही इयत्ता 5वी ते 7वीपर्यंतच आहे, पण 10वीपर्यंत मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे असा मी प्रयत्न केला.
हं, हं,
तर वारंवार मी पत्रव्यवहार केले, शिक्षण अधिकाऱ्यांना ती माहिती सांगितलेली आहे आणि त्यांना असं करण्यासाठी अवघड नाही, पण इथले सत्ताधारी आहेत त्यांना ती गोष्ट पुढे न्यायची नाही.
हं,
म्हणजे एखाद्या साध्या माणसांकडून काम होतंय हे त्यांना बघवत नाही आहे.
हं,
इथे 7वी 8वीचे मुलं आहेत आणि 7वी 8वीच्या नंतर मुलांना बाहेर शिकण्यासाठी जावं लागतंय.
हं.
महानगरपालिकेत तशी सोय आहे आणि तशा 10वीपर्यंत शाळा होण्याची परिस्थिती आहे, पण प्रशासन त्या मतावर ठाम नाही आहे.
अच्छा, म्हणजे ते त्यांच्याकडून अजूनपर्यंत 10वी पर्यंत देखील शाळा या या ठिकाणी नाही आहेत उपलब्ध.
नाही, नाही, 10वीपर्यंत दिवा शहरात उपलब्ध नाही आहे. आता कुठे मी पत्रव्यवहार करून त्यांना जाग आलेली आहे. बरेच आंदोलन केले, अधिकाऱ्यांची गाठीभेटी घेतल्यात आणि तुम्हाला जिथे सोयीस्कर असेल तसं मी त्यांना ती जागा उपलब्ध करून दिलेली आणि तिथे ते वर्ग वाढवण्यासाठी मी पत्रव्यवहार केलेले आहेत.
नक्की. या ठिकाणी दिवा शहरात बऱ्याच प्रमाणात ट्रॅफिकच्या समस्या, प्रदूषणाच्या समस्या या देखील उद्भवत असतात. तर त्यासाठी तुम्ही काही केलंय का?
ट्रॅफिकची समस्या म्हणजे दिवा शहरात रस्ते मोठे केलेत. रस्ते मोठे केले म्हणजे विकास झाला असा होत नाही आहे.
हं,
त्याच्यामध्ये येणारी ट्रॅफिकची समस्या किंवा छोटे फेरीवाले असते त्यांना दुतर्फी बसवणं, छोट्या छोट्या मार्गावर अडचणी, कारण तर या ट्रॅफिकच्यामुळे आज सामान्य लोकांनाही त्याचा त्रास होतो आहे आणि त्याची फलक बोर्ड लावणे, सूचना दर्शवणे असं या ट्रॅफिकच्या माध्यमातून काही नाही.
हं, हं, हं,
कधीतरी काहीतरी आवाज उठवला, पत्रव्यवहार केला, मग तेव्हा ते ट्रॅफिकवाल्यांना हाणून बसवतात. मग तेवढ्यापुरता तो धातूर मातूर त्यांचा कारभार चालू असतो.
हं, हं.
प्रशासन इथे दिवा शहराकडे असा ठोसपणे पावलं उचलत नाही.
नक्कीच. आता तुम्ही यापुढे तुम्ही जेव्हा वाटचाल कराल, तेव्हा तुम्ही नक्की कुठल्या समस्यांवर सर्वात पहिलं काम कराल?
मला असं वाटतं आमचा दिवा शहर हा ठाणे महानगरपालिकेशी जोडलेला आहे.
हं.
जसं ठाण्याला सुविधा मिळतात तसं दिवा शहराला सुविधा मिळला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि दिव्यात ज्या नागरिकांना समस्या भेडसावत आहे तो मी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
दिवा शहराचं नाव काढल्यानंतर पहिला प्रश्न लोकांच्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे इथली दिवा शहरातली अस्वच्छता. बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी अस्वच्छतेसाठी देखील ओळखलं जातं बराचसा दिवा. तर यामुळे या अस्वच्छतेचं कारण काय आणि त्यासाठी तुम्ही काय पावलं उचलली आहेत?
दिवा शहराची ओळख आत्ताच कालांतरी एक 2-3 वर्षात झालेली आहे. पण दिवा शहर हा पहिला ग्रामीण भागच होता.
हं.
ग्रामीण भागप्रमाणे इथे 1 नगरसेवक, 2 नगरसेवक गेले, आता 8 नगरसेवक झाले. पण 8 नगरसेवकांनी असे स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलेलं आहे. दिव्यात डम्पिंग ग्राउंड इथे हाणून बसवलेला आहे, पण तो डम्पिंगचा कचरा, त्याच्यात होणारी रोगराई, वास, हे तिथे लोक जवळ आसपास राहतात, त्यांना नाहक त्रास या गोष्टीचा सहन करावा लागतो. आणि दिव्या शहरामध्ये हा ठाण्याच्या इथूनच कचरा येत नाही, मुंबईपासून कचरा इथे आणला जातो आहे.
हं.
आणि याच्यावर आम्ही गेले अनेक प्रकारे आंदोलन केले, डम्पिंग बंद करण्याचा प्रयत्न केला.
हं.
आमच्या या आंदोलनाला यश आलं, परंतु काही समस्या राहिलेल्या आहेत की डम्पिंग बंद झालं पण नागरिकांनी, महिलांनी हा कचरा टाकायचा कुठे?
हं.
कचऱ्यासाठी अशी इथे कोणती सोय करण्यात आलेली नाही, जेणेकरून साईडला कचरा कुंड्या लावल्या पाहिजेत, घंटागाडी सोडली पाहिजेत. कधीतरी त्यांच्या मनावर येईल ते घंटागाडी हाणली जाते, कधीतरी त्यांच्या मनावर येईल तर नाही. मग तेव्हा आपण आवाज उठवणार, आपण सांगणार, तेव्हा ते कुठेतरी कोणतरी नेता पुढारी येतो तेव्हा ते रस्ते साफ करण्यासाठी येतात. मग महापालिका या कचऱ्याच्या याच्यावर असे भरपूर कामगार वर्ग आहेत, त्यांच्या मनमानीप्रमाणे हा कारभार चाललेला असतो.
अच्छा. आणि दिवा शहरात ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळीचही पाणी साचण्याची बऱ्याचदा समस्या होते. त्याच्यावरही काही पाऊल उचलले गेले का? कारण दरवेळेस पाणी साचल्यामुळे, पावसामुळे पाणी साचतं, त्याच्यामुळे रोगराई पसरते, नाहक त्रास नागरिकांना तर होतच असतो. तर या पावसाळ्यात ज्या वेळेस पाणी साचतं तर ते नेमकं कशामुळे साचतं, तर त्याच्यावरही काम केलं गेलंय का? किंवा त्याच्यावर काम केलं गेलंय का? किंवा त्याच्यामुळे काही बदल तुम्हाला जाणवलाय का?
बघा, पाऊस हा नैसर्गिक आहे, पावसाचा जोर आपण सांगू शकत नाही, परंतु महानगरपालिकेतून अलर्ट असतो की मे महिन्याच्या आधी नालेसफाई झाली पाहिजेत.
हं. बरोबर आहे.
मे महिन्याच्या याच्यात त्यांचे टेंडर काढले जातात, 30-31 तारखेची त्यांची डेडलाईन असते. पण ते जेव्हा आम्ही पत्रव्यवहार करणार तेव्हा त्यांची माणसं येणार, टेंडर काढून बसलेले असतात. मग कोणतरी राजकीय पुढाकारी आवाज उठवेल तेव्हा ती महानगरपालिकेचे कर्मचारी येतील आणि ते नाले साफ करतील.
हं.
दिव्यात नाले बांधल्यात पण ते सर्व नाले अर्धवट आहे, त्याच्यातून पाण्याचा निचारा होत नाही आणि हा निचारा न झाल्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी जातो, रस्त्यावर पाणी जातो. लहान मुलांना तेव्हा शाळा सुरू होण्याची सुरुवात असते, लहान मुलं असतात, मग ते त्यांना जाण्यासाठी रस्ताही नसतो.
हं. बरोबर.
मग त्या ड्रेनेजच्या पाण्यातून ते पाय टाकत जाणार, पुन्हा त्याच्यात बरीच घाण आहे जिथे आपण उभे राहू शकत नाही, अशा पद्धतीने आमचा दिवा शहरातील नागरिक चालत असतात.
अलीकडच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात चाकरमणी दिव्यात शहरात राहायला आलेत. कारण खूप झपाट्याने जे आहे ती बाहेरील लोकं किंवा चाकरमणी जे आहेत ते इथे वस्ती करून इथे राहण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांच्या देखील काही त्यांच्या सुविधांचा किंवा त्यांच्यासाठी प्रवासाचा देखील बऱ्याचदा प्रॉब्लेम त्यांना होतो. कारण मोठ्या प्रमाणात जर चाकरमणींचा मोठा वर्ग जर इकडे राहत असेल तर मग दिवा शहरात फास्ट ट्रेन न थांबणं किंवा खूप कमी प्रमाणात फास्ट ट्रेन थांबतात. तर त्यांच्यासाठी काही सोयी-सुविधासाठी तुम्ही काही विचार केलाय का? किंवा प्रवासासाठी?
दिवा शहरात चाकरमानी ही खूप मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे 90% लोकं पकडली तर चाकरमानी आहेत.
हं,
ते इथून प्रवास बाहेर करतात आणि दिवा शहरात लोकसंख्या वाढलेली आहे.
हं, हं,
त्याच्यामुळे आम्ही रेल्वे प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत आणि प्रशासनाला आम्ही विनंती केलेली आहे की इथे फास्ट ट्रेनचा थांबा हा मिळालाच पाहिजे, कारण दिवा हा जंक्शन ओळखला जातो.
हं,
परंतु काही राजकीय पुढाऱ्यांच्या मुले, आता आमचे ते खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सहज सोडवण्यात येईल, पण ते लक्ष देत नाही. नागरिकांना कुठेतरी त्रास झाला पाहिजे, मग आम्ही उद्घाटन करणार आणि मग आमच्या माध्यमातून झालो.
हं,
हो, तुम्ही श्रेय घ्या, पण त्याच्यात लोकांची घुसमट करू नका. एखाद्याचा जीव जातोय, काय करतोय, तो ज्याचं जातो त्याच्या घरच्या फॅमिलीला समजतोय की काय आता मध्यंतरी किती अपघात झालेले आहेत.
हं. हं. मध्यंतरी काही दिवसांपूर्वीच ह्या स्टेशनच्या जवळपासच झालेला तो अपघात होता, ज्यावेळेस चालत्या ट्रेनमधून ट्रेन एकमेकांना लागल्यामुळे असं चर्चा होती, की त्याच्यामुळे प्रवासी पडले होते. एक प्रवासी जे होते ते पडले होते आणि घात झाला होता त्यांचा. तर अशा प्रकारे या घटना ज्या होत असतात, त्याच्यानंतरही तुम्ही प्रशासनाकडे जर प्रश्न उपस्थित केला, तर तरीही प्रश्न सुटत नाही का?
प्रशासनाला तेव्हा विनंती केली आम्ही आणि आम्ही विचारपूस करण्यासाठी आमचा शिष्टमंडळही गेला होता.
हं.
परंतु तिथे असं सांगण्यात आले की आमच्याकडून पुढे केंद्र सरकारला काही गोष्टी आहेत त्या गेलेल्या आहेत, पण केंद्र सरकारकडून काही गोष्टींची आम्हाला परमिशन आलेली नाही. आमचा प्रयत्न चालू आहे, पण मात्र थोड्या कारणामुळे किंवा कुठल्या त्यांना गोष्टींची अडचण आली असेल, पण प्रशासनाने किंवा केंद्र सरकारने लोकांची असे जीव घेणा प्रकार करू नये अशी माझी तरी त्यांना कलकलीची विनंती आहे. कारण तर मुलं ही मोठीच वर्ग रेल्वेने प्रवास करतो असा नाही आहे, लहान मुलंही असतात, शाळेतली विद्यार्थी असतात, वयोवृद्ध असतात, तर त्यांच्यासाठी थोडीफार अशी वेगळ्या अँगलने माझ्या दृष्टिकोनाने त्यांनी प्रशासनाने, रेल्वे प्रशासनाने सोय केली पाहिजे.
आता येणारी जी महापालिकेची निवडणूक आहे, त्यात देखील तुम्ही उभं राहण्याचा विचार करताय का?
हो, नक्कीच. पक्षाने जर आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जर मला संधी दिली तर मी नक्कीच या संधीचं सोनं करेन आणि त्या पद्धतीने मी नागरिकांचे प्रश्न घेऊन चाललेली आहे.
अच्छा. तर तुम्ही कुठल्या आपल्या तुम्ही जर या निवडणुकीत जर तुम्ही उभं राहिलात, तर तुम्ही कुठली ध्येय घेऊन जे आहे ते समोर चाललेलं आहेत? काय नेमकं तुम्ही कशाप्रकारे दिवा शहराकडे बघता तुम्ही की की भविष्यात कशाप्रकारे डेव्हलप झालं पाहिजे दिवा शहर?
सर्वात प्रथम मी जे
हं,
नवी मुंबई ही आमच्या गणेश नाईकांनी स्मार्ट सिटी केलेली आहे. तर नवी मुंबई होऊ शकते तर ठाण्यात मंत्री होऊन गेलेले आहेत, उपमुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, तर त्यांनी या गोष्टीवर पुढाकार करून ही ठाणे सिटी, त्याचप्रमाणे आमचा दिवा शहर ही डेव्हलप झाला पाहिजे.
हं.
आणि जर नवी मुंबई बदलते, मुंबई बदलते, तर दिवा शहरही बदलला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि मी त्या पद्धतीने पाऊलवाट करते.
एक महिला म्हणून तुम्ही जेव्हा समाजकारण करता, राजकारण करता, त्यावेळेस तुमच्याकडे बऱ्याचदा घराकडे पण दुर्लक्ष होतं. अशा वेळेस घरच्यांचा मुळातच पाठिंबा असणं, ज्यावेळेस महिला राजकारणात असतात किंवा कारण त्यावेळेस खूप लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून असतात, त्यावेळेस घराकडे लक्ष देणं कमी होतं. मग अशा वेळेस घरातल्यांचा पाठिंबा कशा प्रकारे तुम्हाला मिळाला?
नाही, मी एक वेळ निश्चित केलेली आहे, त्याप्रमाणे मी घराबाहेर पडते. सकाळी माझं सर्व आवरून मुलांचं बघून, मला 2 मुलं आहेत. आता मुलं मोठी झाली, परंतु माझी सासूही म्हणजे म्हणजे त्यांचं वय झालेलं आहे.
हं.
मग त्यांच्याकडे पण काही गोष्टींचं मी बघून, त्यांचं खाणंपिणं बघून मी घराबाहेर पडलेली असते आणि मिस्टर मला या गोष्टीसाठी सपोर्ट करतात, घरातली फॅमिली मला सपोर्ट करते.
नक्कीच.
म्हणजे मुलांनाही असं कधी वाटत नाही की आपली मम्मी रोज बाहेर जाते, पण मला जेव्हा त्यांना वेळ द्यायचा असतो, मी नक्कीच त्यांच्यासाठी तो वेळ देते.
हं. तुम्हाला पुरस्कार मिळाले तन्वी फाउंडेशनकडून बरेच सारे, तर त्या पुरस्कारांबद्दल काय सांगाल?
खरं तर तन्वी फाउंडेशनच्या सर्व सदस्य, महिला सदस्यांचं मी अभिनंदन करते का त्यांच्यामुळे मला हे पुरस्कार मिळाले आणि माझी पुरस्काराची सुरुवात 2019पासून सुरुवात झालेली आहे आणि ती लगातार झालेली आहे. अशा अनेक पुरस्कार मला मिळाले. ते सर्वात पहिला पुरस्कार मला आठवतोय, म्हणजे की पुरस्कार काय असतो हे मला माहिती नव्हतं.
हं.
जेव्हा मी त्या मोठ्या व्यासपीठावर चढली आणि मला ते माझं नाव घेऊन पुकारण्यात आलं आणि माझा स्त्री शक्ती गौरव पुरस्कार याच्याने मला गौरवण्यात आलं, तर मला खूप अभिमान वाटला आणि माझ्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले.
काय नेमकी भावना होती? कारण एक स्त्री जेव्हा घराच्या बाहेर पडते आणि त्यानंतर काहीतरी साध्य करते, त्यावेळेस तुमच्या मनात नेमकी काय भावना होती ज्यावेळेस तुम्हाला पहिला पारितोषिक मिळालं, पुरस्कार मिळाला?
खरं तर मला असं वाटलं नव्हते की मी एवढ्या लहान वयात एवढी मोठी झेप घेईन, परंतु या सर्व महिलांचा सपोर्ट असल्याकारणाने, घरच्यांचा सपोर्ट असल्याकारणाने मी पुढे चालत आलेली आहे आणि मी अशा आशा बाळगते की त्यांनी हा सपोर्ट आता येणाऱ्या महानगरपालिकेपर्यंत मला असाच दिला पाहिजे.
नक्कीच. आता तुम्ही एक महिला म्हणून राजकारणात आहात, काय सांगाल महिलांना, काय तुम्ही संदेश द्याल? शेवटचा प्रश्न.
मी महिलांना नक्कीच असं म्हणजे आव्हान नाही करत, पण एक संदेश देते का एक महिला ठाम तुमच्यासाठी उभी आहे आणि ती जनतेचे प्रश्न घेऊन गेलेले आहेत. उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न, हॉस्पिटलचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत. ते महिलांना ते बघावे लागतात. त्यांचे म्हणजे घरची फॅमिली आहे, ती जॉबला गेल्यानंतर ते घरात असतात, पण घरात काय घडतं यासाठी महिलांना सामोरं जातं. ती मी निश्चित एक महिला म्हणून जर समाजाच्या पुढे आले आणि मला महिलांनी किंवा दिव्यातल्या जनतेने मला निवडून दिलं, तर मी त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन आणि मी त्यांच्यासाठी नक्की वेळ देईन.
धन्यवाद ताई, तुम्ही इकडे आलात आणि तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि तुमच्या वाटचालीबद्दल आम्हाला सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद.
मी सर्वप्रथम धन्यवाद देते आवाज इंडिया चॅनलला की त्यांनी इथे येऊन माझे प्रश्न आहेत ते प्रश्न जनतेसमोर मांडले आणि जनतेच्या काय समस्या आहेत या तुमच्या माध्यमातून, तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवतील. मी तुमचं मनापासून धन्यवाद देते.
तर आजच्या या आपलं महानगर या कार्यक्रमात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया अशा नवनवीन राजकारणातील महत्त्वाच्या व्यक्तिमत्वांशी आणि त्यांच्याशी चर्चा करूया, त्यांच्या वाटचालीबद्दल जाणून घेऊया. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.